तू एक्साइटमेंट नको करू, बोलू द्या.
त्यांना वळवायला जागा द्या की. इकडे इकडे मागे मागे द्या.
ठीक आहे. मुख्यमंत्री लाईव्ह.
तेवढं बघा साहेब, आमचे मायबाप तुम्ही. आता ह्याच्यापेक्षा वाईट कंडिशन पुढे. आता हे तर थोडं बरं आहे अजून. बाकी शेंगा अजून तयारच होऊ राहिल्या तर त्याच्यात असं पिवळं पडून.
एक मिनिट, लाईव्ह सुरू आहे, लाईव्ह सुरू आहे.
आणि सगळ्या रानाला पाणी आहे, नदी आहे मोठी.
नाही, मगाशी तिकडे बघितलं तर पाण्यातच होतं. तिकडचं सोयाबीन पाण्यात होतं.
दाना भरणार नाही.
हा, नाही.
आणि पावसाने
पण उसाला काय
घे झालं.
मराठवाड्यात अतिवृष्टी झाली त्याच वेळेस आम्ही विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की तात्काळ त्याचे पंचनामे करा. आणि कृषी मंत्री देखील आमच्या संपर्कात होते, तेही फिरत होते. आणि आज इकडे आम्ही आल्यानंतर या जिल्ह्यात देखील सोयाबीनचं नुकसान झालं आहे. मागच्या शेतात गेलो होतो तर पूर्ण शेतामध्ये पाणी होतं. त्यामुळे युद्ध पातळीवर पंचनामे होतील आणि शेतकऱ्यांना मदत मिळेल. आणि शेतकऱ्यांना आपल्याला माहीत आहे, मदत देताना आम्ही कधी नियम निकष सगळे बाजूला ठेवले, NDRFचे नियम बाजूला ठेवले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून यावेळेस देखील आज चांगली पिकं हातातोंडाशी आलेली, पावसामुळे अतिवृष्टीमुळे याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागे सरकार पूर्ण ताकदीने उभं राहील. पंचनामे युद्ध पातळीवर झाले की त्यांना आम्ही नुकसान भरपाई तात्काळ देऊ.
पॅकेज वगैरे
नाही, आता याच्यामध्ये पहिला पंचनामे झाले की त्याचा अहवाल येईल. अहवाल आल्यानंतर मग पुढचं आम्ही जे काही आतापर्यंत केलं आहे, आतापर्यंत आम्ही नियम निकष विकस सगळे बाजूला ठेवले.
कशी
त्या शेतात तर पूर्णपणे पाण्यातच शेत होतं. हे तर शेंगा आल्यात, पण हे शेंगा आता काय उपयोगाच्या नाही आहेत. त्यामुळे झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं आहे आणि त्याचं नक्कीच सरकार त्याचं नुकसान भरपाई.